दरम्यान आंगणेवाडीच्या जत्रेची तयारी अंतिम टप्प्यात येऊन पोहोचली. आमदार निलेश राणेंकडून मंदिर परिसरात पाहणी सुद्धा करण्यात आली आहे. भराडी देवी आंगणेवाडी जत्रेसाठी केवळ 2 दिवस राहिले असून येथील नियोजन अंतिम टप्प्यात येऊन पोहोचलंय. पाणी पुरवठा, वीज, वाहतूक, सुरक्षा याची आज कुडाळ मालवणचे आमदार निलेश राणे यांनी आंगणेवाडी मंदिराला भेट देऊन पाहणी सुद्धा केलेली आहे. नियोजनाबाबत विश्वस्त मंडळांशी चर्चा सुद्धा केलेली आहे. तर भराडी देवीच्या दर्शनासाठी करण्यात आलेल्या नियोजनाची माहिती सुद्धा घेतली आहे.
चांगला आणि एकदम सुरळीत हा आंगणेवाडीचा जो काही जत्रेचा जो काही भाग आहे, दर्शनाचा जो भाग आहे, तो कोणालाही त्रास होऊ नये, अडचण होऊ नये, कसली गैरव्यवस्था होऊ नये, यासाठी आम्ही सर्व स्तरावर दक्षता घेण्याचा आम्ही प्रयत्न करतोय. आता त्याच्यामध्ये ज्या ज्या गोष्टी टप्प्याटप्प्याने करायच्या असतात त्याही आम्ही सगळ्या एक दुसऱ्याशी बोलून करतोय. समन्वय चांगला आहे. ग्रामस्थ कमिटी आणि आम्ही सगळे लोकप्रतिनिधी आणि शासन मिळून एक चांगली व्यवस्था इथे देण्याचा आमचा प्रयत्न आहे.